नमस्कार. एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने आताच संबंधित विभागांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये Pachora तालुक्यातील मसास गाव आहे. त्या मसास गावामध्ये आदिवासी भिल्ल समाज मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. गेल्या एक वर्षापूर्वी जिल्हा अधिकारी महोदयांकडं त्यांनी राहत्या घराखाली त्यांना राहण्यासाठी जागा नव्हती, ते जागा उपलब्ध करून देण्यासाठी मागणी केलेली होती. एक वर्षापूर्वी जिल्हा अधिकारी महोदयांनी त्यांना तसे आदेश दिलेले की बा या 21 लाभार्थ्यांना ते त्या गावठाण जागेवर जागा उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले. संबंधित प्रशासनाने तालुकास्तरीय जे प्रशासन आहे, पंचायत समिती कार्यालय असेल, ग्रामपंचायत असेल आणि भूमी अभिलेख असेल, यांना आदेश दिल्यावर सुद्धा एक वर्ष झाला अद्यापही त्या लोकांना त्या जागा नावावर झालेल्या नाहीत. त्या जागा नावावर होण्यासाठी संबंधित भूमी अभिलेख यांनी मोजणी करून सुद्धा गेल्या 2 महिन्यापासून त्यांना टाळाटाळ करत आहेत आणि तिथले स्थानिक काही लोक, शेतकरी त्या लोकांना त्रास देत आहेत की जेणेकरून ह्या लोकांना ती जागा मिळू नये, अशा काही गावातील काही लोकांचे प्रयत्न चालू आहेत. परंतु तिथला जो राहणारा आदिवासी समाज हा भूमिहीन बेघर आहे आणि त्यांना राहण्यासाठी सुद्धा जागा नाही म्हणून ती आदेश कलेक्टर साहेबांनी दिलेले आहेत. आजपर्यंत त्यांना त्या जागेचं त्यांना ताब्यात मिळालेलं नाही. त्यासाठी येत्या 12/1/2026 जानेवारीला 26ला आम्ही Pachora प्रांत कार्यालय यांच्यासमोर एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने बिऱ्हाड आंदोलन करणार आहोत. त्या बिऱ्हाड आंदोलनामध्ये या लोकांना त्या राहत्या घराखालच्या जागा नावे करण्यात यावेत. त्यानंतर अंतोरी गावातील दफनभूमीचा जो विषय आहे त्याच्यावर सुद्धा कुठलाही तोडगा तहसील कार्यालयाने काढलेला नाही आहे. आणि अंतोरी झाला, त्यानंतर बडाई गावातलाही दफनभूमीचा प्रश्न आहे, तो सुद्धा विषय मार्गी प्रशासनाने लावलेला नाही. असे अनेक प्रश्न त्या बिऱ्हाड आंदोलनामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर बिल्दी धरणामध्ये जे आदिवासी मासेमारी शिकारी आहेत त्यांना त्या संबंधित सोसायटीचं त्यांना सभासद करण्यात यावे या संदर्भात सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी घेतलेली आहे. आणि या मागण्यांना धरून संपूर्ण त्या दिवशी बिऱ्हाड आंदोलनामधले त्या आदिवासी समाज मोठ्या संख्येने त्या बिऱ्हाड आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. त्या बिऱ्हाड आंदोलनामध्ये आमच्या माता भगिनी लहान लेकरांसहित आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आम्हाला न्याय मिळतोपर्यंत ते बिऱ्हाड आंदोलन या ठिकाणी सोमवारपासून सुरुवात करणार आहे. आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती असेल की त्या आंदोलनाची दखल घेऊन संबंधित प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या आदिवासी समाजाला न्याय देण्यात यावे एवढीच आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.